मुंबईमध्ये सुद्धा पहाटेपासूनच पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. ठाणे, पालघर जिल्ह्याला सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मुंबईत पहाटेपासून पावसाने हजेरी लावली आहे. मुसळधार पाऊस होतोय. मुंबईमध्ये ठाणे, पालघर जिल्ह्याला सतर्कतेचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. सकाळपासूनच मुसळधार पाऊस होतोय, त्यामुळे आता सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. मुंबईत मुसळधार पाऊस होतोय आणि या पावसामुळे लोकलवरती आता परिणाम झालेला पाहायला मिळतोय. मध्य रेल्वे वीस मिनिटं उशिराने आहे तर पश्चिम रेल्वे दहा मिनिटं उशिराने धावत आहे. मुसळधार पावसाचा लोकलवरती परिणाम झालेला पाहायला मिळतोय. मध्य आणि पश्चिम रेल्वे हे उशिराने आहेत. मध्य रेल्वे दहा मिनिटं उशिराने आहे. मध्य रेल्वे वीस मिनिटं उशिराने धावते तर पश्चिम रेल्वे दहा मिनिटं उशिराने धावत आहे. त्याचा परिणाम हा रेल्वे वाहतुकीवरती झालेला पाहायला मिळतोय. सकाळीच निघालेल्या प्रवाशांची चाकरमान्यांची आता हाल होत आहेत. मुंबईमध्ये मुसळधार पाऊस हा सुरू आहे, त्याचा परिणाम आता लोकलवर झालेला पाहायला मिळतोय. मध्य रेल्वे वीस मिनिटं उशिराने तर पश्चिम रेल्वे दहा मिनिटं उशिराने धावत आहे. आपल्या प्रतिनिधी प्रज्ञा करजावकर आपल्यासोबत जोडलेल्या आहेत. प्रज्ञा, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, मुंबईला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि काही ठिकाणी मुसळधार पाऊसही पडतोय आणि पहाटेपासूनच मुंबईत पावसाचा जोर कायम आहे. हवामान विभागाने अंदाज तसा व्यक्त केला होता आणि मुंबईत मुसळधार पावसाचा फटका आता रेल्वे सेवेवरही बसताना दिसतोय, कारण मध्य रेल्वे वीस मिनिटं तर पश्चिम रेल्वे दहा मिनिटं उशिराने आहे. त्यामुळे आता रेल्वे स्थानकावर प्रवाशांची गर्दी पाहायला मिळतीये. त्याचबरोबर ज्या तिन्ही मार्ग मार्गावरील जी वाहतूक आहे ती विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. दुसरीकडे पश्चिम मार्गावरील लोकल सेवा त्याच्यावरही परिणाम होताना दिसतोय. दहा मिनिटं उशिराने धावतायत लोकल, त्यामुळे आता सकाळी घराबाहेर पडलेल्या शाळकरी विद्यार्थ्यांसह चाकरमान्यांचेही हाल होताना दिसतायत, कारण रेल्वे वाहतूक असो, रस्ते वाहतूक असो, याचा परिणाम आता पावसाचा परिणाम याच्यावर थेट होताना दिसतोय. त्याचबरोबर आता प्रशासन काय सतर्कतेची भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर गरज असल्यास बाहेर पडण्याचं आवाहन सुद्धा सातत्याने प्रशासनाकडून देण्यात येत आहे.
धन्यवाद प्रज्ञा, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.